फायनान्सवाले गाडी घ्यायला आल्यानंतर काय करायचं? आपण ज्यावेळेस गाडीसाठी कर्ज काढतो त्यावेळेस त्या कर्जाचा हप्ता वेळेवरती भरणे ही आपली जबाबदारी आहे. परंतु काही वैयक्तिक अडचणीमुळे ज्यावेळेस आपण कर्ज भरू शकत नाही, कर्जाचा हप्ता थकीत होतो, त्यावेळेला नव्वद दिवसापर्यंत कर्जाचा हप्ता थकीत झाल्यानंतर बँकांना किंवा फायनान्सना तुमची गाडी जप्त करण्याचा अधिकार असतो. परंतु ती जप्त करण्यासाठी काही लोक येतात तुमच्याकडे, ते सांगतात फायनान्स कडून आलो आणि जबरदस्तीने किंवा चुकीच्या पद्धतीने तुमची गाडी तुमच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक फायनान्स कडून आलोय असं सांगून जर कोण व्यक्ती तुमच्याकडे आला तर त्या व्यक्तीला त्याचं नाव, पत्ता, त्याच्या कंपनीचं नाव विचारा, त्याचा आयडेंटिटी कार्ड त्याच्याकडे आहे का तपासा. त्याचबरोबर त्यानं डीआरए चा कोर्स केला असेल तर त्याचं सर्टिफिकेट त्याच्याकडून मागून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे तुमची गाडी जप्त करण्याचा लेखी अधिकारपत्र त्याला दिले का हे सुद्धा तपासून घ्या. आणि यापैकी काही नसेल तर त्या व्यक्तीची तुम्ही रीतसर तक्रार करू शकता आणि अशा व्यक्तीच्या ताब्यात तुमची गाडी देण्याची कोणती आवश्यकता नसते. याबाबत कोणत्याही शंका असतील तर कमेंट बॉक्स.